नमस्कार मंडळी, Mahasanvad Marathiमध्ये स्वागत आहे. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी या गावामध्ये आहे आणि आपण बघू शकता हीच ती राधा. या राधाचं Guinness book of world record नुकतंच अं, झालेलं आहे आणि ही जगातील सर्वात बुटकी म्हैस ही ठरलेली आहे. आपल्यासोबत हे बोराटे कुटुंब आहे, त्यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहे. आपल्यासोबत याच अं, म्हशीचे मालक आहेत अनिकेत दादा. अनिकेत, काय सांगशील, अं, ही म्हस कुठून आली, अं, कधी, म्हणजे ही कुठून तुम्ही खरेदी केली वा घरची आहे का वगैरे सगळं?
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
हम्म.
तरी ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोठ्यातील एक मोरा जातीची म्हैस आहे, तिला झालेला आहे. आता हिचं विशेष म्हणजे आता तिचे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून अशी तिची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर आम्ही तिचे एक देशातील सर्वात छोटी म्हैस म्हणून एक जानेवारी महिन्यात तिचं सक्सेसफुल रेकॉर्ड आलेलं होतं.
हम्म.
आता विशेष जे वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत दोन फूट ऍक्च्युअल तिची दोन फूट आठ इंच उंचीच आहे. अगोदर तीन फूट आम्ही सांग त्यानंतर जे तिला आईला जे वासरू झाली ती नॉर्मल उंचीची होती.
हम्म.
हीच फक्त पहिल्या वेळेची कमी उंचीची म्हैस आमच्या गोठ्यात झालेली आहे.
हम्म. अ, हम्म.
सिद्धेश्वर कृषी महोत्सव अं, त्या ठिकाणी संधी भेटली आम्हाला. त्यांनी भरपूर अख्ख्या सोलापूरमध्ये तिची सर्वात जगातील सर्वात बुटकी म्हैस असण्याची जाहिरात केली.
हम्म.
त्यामुळे सुरुवातीला असं प्रदर्शन झालं की आतापर्यंत त्याच प्रदर्शनाचे रेकॉर्ड ब्रेक अशी नोंद झालेली होती.
हम्म.
तीन ते चार लाख पब्लिक खास राधासाठी बघण्यासाठी येत होतं. त्यानंतर अं, असं बरोबर प्रतिसाद सांगायचं झालं तर आतापर्यंत जेवढ्या टॉप न्यूज चॅनल असतील त्यामध्ये एबीपी माझा, जी चोवीस असून द्या, टीव्ही नाईन मराठी असून द्या, त्यामध्ये सर्वात ट्रेंडिंग म्हणजे दोन तीन दोन तीन एपिसोड दररोजचे डेली लागत होते.
हम्म. हम्म.
त्यानंतर अं, पुसेगाव या ठिकाणी नेलं होती सेवागिरी महाराजांच्या अं, प्रदर्शना ठिकाणी. त्यानंतर कोकणात भेट गेलो चिपळूण या ठिकाणी. त्यानंतर मराठवाडा, परभणी असे भरपूर.
आतापर्यंत महाराष्ट्रातली टॉपची सगळी कृषी प्रदर्शन केली.
हा हा टॉपची मध्ये इंदापूरमध्ये एक झालेलं होतं, अं, आपलं सोलापूर, अं, त्याचबरोबर अं, हा, संगमनेर, अं, परभणी असे विद्यापीठा ठिकाणी आम्हाला बोला.
संगमनेर. हम्म. बर. खाद्य त्या क्वालिटीचं लागतं किंवा नियोजन लागतं, याचं काय नियोजन?
कसं आहे, आपण पहिल्यापासून तिचे जरी आमचं मग आमच्या डोक्यात काय होतं, आम्ही आपल्या घरी वस्तू जन्मलेला आहे, आम्हाला एका वर्षानं समाधान वडिलांना आणि मला की आता हिची काय उंची वाढणार.
हम्म.
जरी आम्हाला कुश-, कुठल्याही प्रदर्शनात किंवा जरी गिनीज बुकमध्ये नाव झालं झालं नसतं तर आम्ही जिला आपली आवड म्हणून एक जपणार होतो. शेवटपर्यंत आमच्या डोक्यात होतं की हिला आपल्या घरची लक्ष्मी आहे म्हणून हिला, अं, सांभाळायचं. आणि खाद्यामध्ये तरी विशेष म्हणजे आम्ही तिला खुराकाबद्दल आमचा विषय काळजी असते. तिला आम्ही अंडे वगैरे चारायचो, तब्येतीची काळजी घेणार, पण तिची तब्येत आता तिचं एक तीनशे चौदा किलो वजन आहे.
हम्म.
हा, त्यामुळे तिला असं वजन मेंटेन ठेवण्यासाठी आपलं मकाचा भुसा, गव्हाचं पीठ याचा गोळ घालून खुराक मध्ये देतो तिला. जर आता कसं असते लांबची कृषी प्रदर्शन असतील त्यामुळे जाण्यासाठी आम्ही विशेष म्हणजे तिला टॉनिक वगैरे असते तिचे ट्रॅव्हलिंगमध्ये नॉर्मल म्हशीप्रमाणेच आहे सगळी ती.
काळजी. अ, मित्रांनो, आपण बघितलं तर ही होती राधा, अ, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी गावचे आणि हिचं नुकतंच गिनीज बॉस गिनीज बुकामध्ये वर्ल्ड रेकॉर्ड झाले आणि जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून ही ओळखली जाणार आहे. अशाच आपल्याला नवीन स्टोऱ्या जाणून घ्यायच्या असेल तर आपण Mahasanvad Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.